नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. jalana लोकसभा निवडणुकीमध्ये विरोधकांच्या केलेल्या टीकेवर उत्तर देताना महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेस आणि डॉक्टर कल्याण काळे यांचे अनेक सहकारी व कार्यकर्ते यावेळी आमच्यासोबत असल्याची टीका करण्यात आली होती. त्याला प्रत्युत्तर देताना काळे म्हणाले की माझे बोटावर मोजणे इतके कार्यकर्ते त्यांच्यासोबत असले तरी यावेळी अख्खी शिवसेना माझ्यासोबत आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी जगदीश बलांडे यांनी. पाहूयात.
केंद्रीय मंत्री raosaheb danve यांच्या लढतीमध्ये आपला निसटता पराभव झाला होता. काय अपेक्षा आहे 2024चं वातावरण यावेळी? बरेच बरेच पुलाखालून पाणी वाहून गेलं आहे. यावेळची राजकीय परिस्थिती वेगळी असल्याने 2009 सारख्या निवडणुकीची पुनरावृत्ती होईल का?
2009च्या निवडणुकीला मी पहिल्यांदा आमदार झालो होतो आणि जरा रट्टे गट्टे कमी बसलेले होते, आता चांगलेच बसलेले आहे. त्याच्यामुळे आता काळजी करू नका, मी चांगलाच लगोंडबंद कसलेला आहे. कोणालाही मला आता चकवता येणार नाही, किती मोठा चकवा आला तरी. आणि त्याच्याबरोबरच त्यांनी काल पैठणमध्ये असं भाषण केलं की पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं आणि त्यांनी काय सांगितलं, आता कल्याण काळेचे अनेक कार्यकर्ते हे आता माझ्यासोबत आहे, माझे बोटावर मोजणे इतके कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे, पण अख्खी शिवसेना यावेळेला माझ्यासोबत आहे. त्याच्यामुळे 100% आम्ही त्यांच्यापेक्षा यावेळेला पुढे आहोत.
नक्कीच साहेब, तुम्हाला निवडणुकीसाठी शुभेच्छा. PJ Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडे सह कॅमेरामन सतीश बलांडे, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.